मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण शिवलीला अमृताच्या 7 कथा ऐकून चुकलो आहोत. भद्रायूची कथा पण खूप छान होती. भद्रायूच्या कथामध्ये साक्षात शिव होते. आणि आता भद्रायूच्या लग्नाची कथा पण खूप छान आहे. भद्रायूची कथा आणि भद्रायूच्या लग्नाची कथा ही 8वी कथा आहे. तर सर्वांनी ह्या कथा ऐकण्याचे करावे आणि आपले जीवन सार्थक करावे आणि हे अमृत सर्वांनी पाशन करा. एवढ्या छान कथा आहेत ह्या. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आणि हा मित्रांनो, एका दीदीची कमेंट्स आली होती की ताई, माझा मुलगा आणि सून यांचे आणि आमच्या घरात खूप वादविवाद चालू आहे, भांडणं चालू आहे, तर आम्ही एकत्र यावे यासाठी आम्हाला काही उपाय सांगा. तर मित्रांनो, म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काही भांडण राहिलं, घरात भांड्याला भांडं वाजतंच, पण एकाने कोणीतरी माघार घ्यावी लागते, कारण की संतापामध्ये कोण काय बोलतो त्यामुळे हृदयाला खूप काही वेदना होतात, काही जड अंतकरणाने काही शब्द बोलले जातात. तर असे पहिले अगोदर तुम्ही समजूत घालून घ्या. घरामध्ये एकमेकांशी थोडं शांत होऊन तुम्ही एकमेकांशी वादविवाद करताना थोडं समजून घेणं एक दुसऱ्याला हे सर्वात मोठा पॉईंट आहे. तर एकत्र येण्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे की लांबवतीचा दिवा लावायचा आहे आणि शिव आणि पार्वती यांच्या सम्मुख तुम्हाला म्हणजे शिवलिंगासमोर म्हणा या शिव पार्वतीचा जो फोटो असेल तुमच्याजवळ, अन्नपूर्णा माताचा जो फोटो असेल यांच्यासमोर बसून तुम्हाला एक लांब वातीचा दिवा लावायचा आहे की आमचा वंशावेल वाढलेला राहावो, आमची सुख समृद्धीने आमचं घर भरलेले राहावं, यासाठी शिव आणि पार्वतीला प्रार्थना करायची, पदर पसरवायचा आहे की माझे जे परिवार आहे हे विस्कटून गेलेले आहे तर हे एकत्रित राहावं. जसं तुमचं परिवार तुमच्या जवळ आहे, शिव आणि पार्वती माताला अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की जसं परिवार तुमचं जवळ आहे तसे आमचे सर्वांचे परिवारसुद्धा आमच्या जवळ राहावं, अशी आमची तुम्हाला प्रार्थना आहे. आणि आमची ही प्रार्थना तुमच्या चरणी ठेवा. तुम्हाला सर्व भार तुम्हाला शिवावर सोडून द्यायचा आहे. आपल्या परिवारासाठी एकत्र येण्यासाठी सर्व भार शिव आणि पार्वतीवर सोडा, म्हणजे शिव आणि पार्वती आपल्या परिवाराला एकत्र येण्यासाठी खटपट नक्की करतील आणि ते सर्वांना सद्बुद्धी देतील की परिवार एकत्र यावा यासाठी ते स्वतः सद्बुद्धी देतात. मौन व्रत पाळायला सांगून देतात. ज्या वेळेस जर भांडणं चालतात तर कोणाला न कोणाला सद्बुद्धी देतात आणि मौन व्रत त्या घरातून कोणी न कोणी व्यक्ती पाळतं. मौन व्रत धारण केलं म्हणजे भांडणं, तंटे, वादविवाद होण्यास कमी होण्यास मदत होते. सर्वात मोठा पॉईंट म्हणजे सासू अगर सुनेला काही बोलत आहे तर सुनेने सासूजवळ न थांबता चटकन बाहेर चाललं जायचं, या त्या ठिकाणी थांबायचं नाही, एकांतामध्ये चाललं जायचं. या सून काही भांडण करत असेल तर सासूने त्या ठिकाणी थांबायचं नाही, सासूने बाहेर चाललं जावायचं. नवरा अगर बायकोला बोलत आहे तर बायकोने बाहेर जायचं, या बायको नवऱ्याला बोलत आहे तर नवऱ्याने बाहेर चाललं जायचं. एकमेकांना समजून घेणे ही सर्वात मोठी स्थिती राहते. जर आपण एक दुसऱ्यांचे मन समजून घेतले तर वादविवाद होत नाही आणि योग संयोगने ग्रहमान असे जुळून येतात की कोणीच शांत राहत नाही. तर यासाठी ग्रहमानामुळे सुद्धा परिस्थिती बदलून जाते. तर सर्व ग्रह देवतांना तुम्हाला प्रार्थना करायची, नवग्रह देवतांना, की आमच्या घरातली स्थिती ही चांगली राहो आणि घरातल्या जो पोचा लावत आहे तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये नमक लावून पोचा लावा, म्हणजे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर जाईल. निगेटिव्ह ऊर्जेमुळे सुद्धा घरात भांडणं होतात. तर पिंपळाच्या झाडाला पितृदोष दूर करण्यासाठी एक लांब वातीचा सरसोचा तेलाचा दिवा लावायचा आणि प्रार्थना करायची की आमचे परिवार एकत्रित राहावो, असे तुम्हाला प्रार्थना करायची. म्हणजे तुमच्या घरात सर्व सुख शांती नांदेल. आणि कथा लावून द्यायच्या नाही पण आपण श्रवण करत पण मोबाईल लावून द्यायचे की घरात पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. मंत्र घरात पडतात तरी पण आपल्या घरातलं वातावरण फ्रेश राहतं. घरात सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने घरातले वातावरण फ्रेश राहतं. अगरबत्ती लावायची छान सुगंधित, याच्याने सुद्धा वातावरण फ्रेश राहतं, पॉझिटिव्ह ऊर्जा राहते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो. तर आता तुम्हाला हा उपाय सांगितला आहे मी, जी ज्यांच्या घरात काही भांडणं वादविवाद होतात त्यांच्यासाठी हा उपाय होता. आता आपण भद्रायूच्या लग्नाची कथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. हे अतिशय भोळ्या शंकरा, नीलकंठा, तू वेदांनाही अतिशय वंद्य आहेस. योगी रूपी धारण करून या पृथ्वीवर तूच भद्रायूला उत्तम प्रकारे नीतिशास्त्र सांगितलेस. तुझ्या शुभदायी अशा आशीर्वादाने भद्रायूला शिवकवचाबद्दल योगी विस्ताराने माहिती देऊ शकला. शौनिक व इतर ऋषींना व्यासमुनी नंतर सांगू लागले. शौनिक व इतर ऋषींना व्यासमुनी नंतर सांगू लागले. गुरुने सांगितल्याप्रमाणे भद्रायू मृत्युंजय मंत्र सतत जपत असे. अंगावर, गळ्यात, दंडात रुद्राक्ष धारण करीत असे. सर्व अंगाला रोजच्या रोज भस्म चर्चित असे. शिवयोग्याने त्याला एक अतिशय सुंदर शंख दिला होता. त्या शंखाच्या होणाऱ्या आवाजाने शत्रू ऐकता क्षणीच मूर्छित पडत असे. असेच एक तलवार सुद्धा दिली होती. नुसती म्यानाच्या बाहेर ती तलवार उपसली व शत्रूला फक्त दाखवली की शत्रू संपूर्ण जळून भस्म होत असे. भोळा शंकर जर प्रसन्न झाला म्हणजे त्याचे देणे अलौकिक असते. तुला उत्तम आरोग्य प्राप्त हो, दीर्घ आयुष्य लाभो, अफाट ऐश्वर मिळो, सर्व राज्यात तू श्रेष्ठ राजा हो, नेहमी जाशील तिथे विजयी हो, संतोषाने पृथ्वीवर 1000 वर्ष राज्य करो, फलांची अपेक्षा मनात न करता नेहमी दान करो. तुझ्या अशा वागण्याने तुझी कीर्ती दाही दिशात पसरेल. भाग्यलक्ष्मी तुझ्या घरी वास्तव्य राहील. प्राणीमात्रांबद्दल दया तुझ्या हृदयात कायम भरलेली राहील. तुझ्या हातात नेहमी धनलक्ष्मी येऊन वास्तव्य करेल. तुझ्या सर्व अंगावर लक्ष्मी वास करेल. तुझ्या बाहूमध्ये वीरलक्ष्मी सतत राहील. सर्व दूरपर्यंत तुझी कीर्ती दिग्दिगांतपर्यंत पोहोचेल. तुझ्या केवळ एका खडगाच्या वाराने शत्रूचा पूर्णपणे नाश होईल. साम्राज्य लक्ष्मी तुझ्या घरात नांदत राहील. तुझ्या राज्यात विद्यालक्ष्मी आनंदाने नेहमी भरेल. असा भद्रायूला शुभ आशीर्वाद देऊन शिवयोगी गुप्त झाला. सुमती आणि भद्रायू गुरुचरणाची सेवा करायला आता नेहमी तत्पर असत. इकडे काय झाले, भद्रायूचा पिता दार्श देशाचा राजा व्रजबाहू आतापर्यंत आपले राज्य सांभाळत होता. परंतु त्याच्यावर सर्व मगध देशाचा राजा हेमरथ याने अचानक हल्ला केला. राजाची नगरातील सर्व संपत्ती पूर्णपणे हरण केली. सर्व धन धान्य नेले. सगळी गायी गुरी पळवले. नगरातील स्त्रिया आणि पुरुष सर्वांना पकडून आपल्या कैदीत टाकले. मुख्य राजधानीला त्याने जेव्हा वेढा घातला तेव्हा राजा ब्रजबाहू युद्ध करण्यासाठी राजवाड्याबाहेर पडला. दोघांमध्ये 10 दिवस घनघोर युद्ध झाले. पण व्रजबाहू एकटा होता. त्याच्याबरोबर लढणारे शत्रू पुष्कळ होते. त्यामुळे व्रजबाहूचा अतिशय दारुण असा पराभव झाला. शत्रूने त्याला जिवंत पकडले व आपल्या रथाला बांधून आपल्या मागे चालवले. व्रजबाहूचा प्रधान मंत्री सर्व कैदीत पडले. व्रजबाहू असहाय्यतेने मदतीसाठी इकडे तिकडे पाहत होता, पण कोठूनही सुटकेची आशा दिसत नव्हती. या दुःखसागरातून त्याला बाहेर काढील असा कोणीही त्राता आजूबाजूला जवळपास दिसत नव्हता. त्यामुळे व्रजबाहू मनात अतिशय खिन्न झाला होता. भद्रायूला ही गोष्ट त्याच्या नगरीत समजली. शत्रू आपल्या पित्याला धरून रथामागे बांधून चालवत नेत आहे हे ऐकताच त्याला अतिशय राग आला. शिवयोगी गुरुचे स्मरण करून त्याने आपल्या अंगावर शिवकवच चढवले. तोंडाने मृत्युंजय मंत्राचा जप केला. शिवाचे स्मरण करून सर्व अंगाला भस्म फासले. गळ्यात, दंडावर, जटेमध्ये रुद्राक्ष माळा घातल्या. हातात शिवयोगाने दिलेला शंख आणि शत्रूला दाखवता शत्रू मरण पडणारी तलवार घेतली. भद्रायूने आपल्या मातेला नम्रतेने वंदन केले. आई, शत्रू माझ्या पित्यास पकडून नेत आहे म्हणून त्याच्याशी लढायला चाललो आहे. गुरुचरणाचा दास असलेला हा तुझा पुत्र गुरुकृपेने प्राप्त झालेल्या अंगाच्या पराक्रमाने त्या सर्व राजाचा पराभव करेल आणि त्या राजांना जिवंत धरून आणेल. तुझ्या पायाशी वाकायला लावेल, तेव्हा तू मला आशीर्वाद दे, असा म्हणाला. एवढे आईला बोलून भद्रायू निघाला. पद्माकर राजाचा मुलगा सुनयू हा सुद्धा त्याच्याबरोबर होता. गरुड जसा दूरवरून सापाचा माग काढीत जातो तशा शत्रूचा माग काढीत काढीत भद्रायू चालला होता. चपलकती हरणाचा पाठलाग करीत दोघे सिंह जणू काही त्याच्या मागे पळत होते. त्यांना पाहून जणू काही जनकनंदनीचे कैवारी लव आणि कुशच चालले आहेत असे महाराण्यास मनात वाटत होते. दोघे वयाने तसे अगदी लहान होते. जाता जाता जेव्हा त्यांना पुढे आलेले शत्रुसैन्य एकदम समोर दिसले तेव्हा त्यांनी मोठमोठ्याने आरोळ्या ठोकल्या. अरे चोरांनो, तेथेच थांबा आणि जागेला उभे राहा. व्रजबाहूसारख्या राजाला तुम्ही आपल्या रथाला बांधून नेत आहात. तुम्हाला कितीही शिक्षा द्यावी तेवढी थोडीच आहे. तुमचे नाक, कान, हात, पाय तोडावे असे मला मनातून वाटत आहे. त्या दोघा किशोरांची गर्जना ऐकून सर्वांनी एकदम मागे वळून पाहिले. विष्णू, शंकर, चंद्र, सूर्य, वसिष्ठ, विश्वामित्र, वासुकी, इंद्र यांच्यासारखे भद्रायू सुनयू हे दोघंही आपल्या अत्यंत तेजाने चमकत होते. या किशोरांनी पावसाची जशी सर पडावी तसे एकामागून एक असंख्य बाण एकदम सोडले. या आक्रमणाने शत्रू माघारी वळला आणि आपली रणवाद्ये वाजवीत शस्त्रे परजीत या दोन्ही किशोरांवर त्वरेने आणि त्वेषाने चालून आला. त्याबरोबर भद्रायूने आपल्या हातातल्या शिवयोग्याने दिलेला शंख वाजवला. त्या आवाजाने पृथ्वीही डळमळली. दाही दिशा अगदी सुन्न झाल्या. शत्रू मूर्छित होऊन पडले. रिकामे रथ सैरावैरा पळू लागले. शत्रूच्या त्यातल्याच एका रथात हे दोघं चढले आणि धनुष्याला बाण लावून भराभरा शत्रूवर सोडू लागले.
आपला कैवारा घेणारा वीर आपल्या मदतीसाठी आला आहे असे कळताच व्रजभाऊच्या सैन्यात चैतन्य सळसळले आणि त्यांनी हेमरथाचे अनेक सैनिक आपल्या हातातील शस्त्रांनी ठार मारले. व्रजभाऊ आणि त्यांचा प्रधान रथाला बांधलेल्या अवस्थेत या कुमारवयातील शौर्य गाजवणाऱ्या दोघांकडे पाहत होते. जणू शंकर विष्णू या कुमाराची रूपे धारण करून आपल्या मदतीला आले आहेत असे त्यांना वाटले. दोघांचा गुरु एकच असावा, कारण दोघांची विद्या अगदी सारखी होती. तरीही त्यातला सुंदर आणि बलदंड असा आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक आगळेच राजतेज दिसत आहे. हा कुणास ठाऊक, पण ब्रजबाहू राजाला या कुमाराविषयी मनामधून फार प्रेम वाटायला लागले. व्रजबाहू स्वतःशीच मनातल्या मनात विचार करीत होता, ही दोन छोटी मुलं कोण आहेत, कुणाची आहेत हे मला खरेच माहीत नाही. तरीही त्यांनी आपल्या उराशी कवटाळावे आणि प्रेमाने त्यांचे चुंबन घ्यावे असे मनातून एकसारखं वाटत आहे. व्रजभाऊ असा स्वतःशीच विचार करीत होता. त्याच्या डोळ्यासमोर घनघोर युद्ध सुरू होते. रणांगणात रक्ताचे पाट वाहत होते. भद्रायू एखाद्या प्रखर विजेसारखा रणांगणात चमकत होता. प्रत्यक्ष भीम आणि हनुमान या दोघांच्या रूपाने समरभूमीवर आले आहेत असा भास होत होता. शत्रू मनातून खूप खूप घाबरला होता. शेवटी भद्रायूने शिवाचे स्मरण करून आपल्या जवळचे शिवयोग्याने दिलेले खडग म्यानाबाहेर काढले. त्याबरोबर हजार सूर्य एकदम उगावीत असा प्रकाश पृथ्वीवर सर्वत्र पडला. ते खडग म्हणजे प्रत्यक्षात प्रलयकालातील लवलवणारी वीज किंवा समोर येईल त्याला क्षणात जाळून पाडणाऱ्या अग्नीची ज्वाला अथवा एखाद्या काळसर्पाचे विष यासारखे भासत होते. ती तलवार बघताच सारी मगाध सेना एकदम जळून भस्म झाली. राजा हेमरथाने जेव्हा पाहिले तेव्हा उरलेले सैन्य घेऊन तो पळून जाऊ लागला. भद्रायूने ते पाहिले आणि अत्यंत चपळाईने पुढे झेप घेऊन हेमरथाला आपल्या सेनेकडून पकडून आणले. मग त्याला आपल्या रथाला बांधून ठेवले. त्याचे प्रधानमंत्री यांनाही पकडून आणले. मग त्यांची अर्धी मिशी भादारली. त्याच्या डोक्यावर 5 पाट काढली आणि त्यांनी आपल्या रथामागून चालत नेण्याचा हुकूम दिला. त्या दोघांनी हेमरथ राजाचे सर्व धन स्त्रिया हिसकावून घेतले. ब्रजबाहूच्या राज्यातल्या ज्या ज्या वस्तू हेमरथ राजाने आपल्या सेनेकडून पळवल्या होत्या सर्व वस्तू त्याच्या त्याला देऊन टाकल्या. गायीगुरे परत माघारी व्रजबाहूच्या नगरीकडे वळवली. व्रजबाहूची व अमात्याची हेमरथाच्या कैदेतून सुटका केली. भद्रायूने व्रजबाहूच्या पायावर मस्तक ठेवून त्यांना प्रणाम केला. अत्यंत गहिवरल्या आवाजात व्रजबाहू भद्रायूला म्हणाला, बाळा, तू आहेस तरी कोण? मला सोडवण्यासाठी तुझ्या रूपाने प्रत्यक्ष कैलासनाथ धावून आले आहेत असे मला वाटते. मला संकटातून सोडवणारा तू आहे तरी कोण? मी 3 दिवसांनी परत आपल्या भेटीस येईन, तेव्हा माझी माहिती आपल्याला अवश्य सांगेन. असे म्हणून भद्रायूने व्रजबाहूला पुन्हा त्याच्या सिंहासनावर बसवले. राजस्त्रियांनी भद्रायूभोवताली लिंबलोण ओवाळले. त्याला मनापासून शुभ आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन भद्रायू आणि सुनायू आपल्या रथात बसून घरी आले. आईला त्यांनी सर्व हकीकत सांगितली आणि अत्यंत नम्रपणे नमस्कार केला.
आणि पद्माकर राजालाही हे ऐकून फार फार आनंद झाला होता. इकडे शिवयोगी राजा चित्रांगद आणि सौंदर्यवती पतिव्रता सीमंतिनी यांना भेटायला गेला होता. भद्रायूची सर्व हकीकत शिवयोग्याने त्या दोघांना सांगितली. तो म्हणाला, आपल्या पित्याला आपल्या अंगाच्या पराक्रमाने त्याने सोडवले आहे, तेव्हा तुम्ही अशा अत्यंत पराक्रमी शूरवीर पुरुषाला आपली कन्या कीर्तिमालिनी द्या, असा शूर असा जामात मिळवा. शिवयोग्याचे बोलणे ऐकून चित्रगंध आणि सीमंतिनीला मनापासून एकदम पटले. त्या दोघांनी अत्यंत आदराने आणि नम्रतेने शिवयोग्याचे पाय धरले आणि म्हटले, तुमचे वचन आम्हाला अगदी आज्ञेसारखे आहे. तुम्ही आत्ताच जाऊन वर देऊन आमच्या शुभ घटकेला कन्यादान करण्यास तयार व्हा. शिवयोग्याने परत घरी येऊन राजा पद्माकर सुमिती यांना ही गोष्ट सांगितली. मग ती ऐकून राजा पद्माकर आपल्या लबाजन्य मानलेल्या बहिणीला घेऊन भद्रायूच्या लग्नाला निघाला. वेशीपाशी वराड येताच चित्रगंध राजाने आनंदाने सामोरे जाऊन त्यांचे स्वागत केले. मंगलवाद्याच्या गजरात वाजत गाजत मिरवत मिरवत तो घेऊन नगरात गेला. मदनासारखा सुंदर दिसणारा भद्रायू हा वर पाहून जमलेले सर्व लोक अत्यंत चकित झाले. लगोलग पृथ्वीवरच्या सर्व राजांना लग्नाचे आमंत्रण दिले होते आणि वर म्हणजे आपल्याला ज्याने महापराक्रमाने अपयशाच्या महासमुद्रातून वर काढले तोच वीर आहे. हे पाहताच भद्रायूचे पाय धरण्यासाठी तो धावत पुढे आला, पण भद्रायूने त्याला वर उचलले, आपल्या छातीशी कवटाळून आलिंगन दिले. दोघांच्या डोळ्यातून सारखे आनंदाश्रू वाहत होते. व्रजभाऊने भद्रायूला विचारले, तुझे नाव, तुझे देश, माता पिता याची मला माहिती दे. तुझे गुरु कोण आहेत, तुझं गाव कुठलं आहे, सारे सारे मला काही सांग. तेवढा चित्रगंध राजा तेथे आला. त्याने व्रजभाऊला सन्मानाने एक महलात नेले आणि शिवयोग्याने त्याला सांगितलेली सारी हकीकत त्याने व्रजभाऊला सांगितली आणि म्हणाला, भद्रायूचे पुण्य फार मोठे होते म्हणून त्याला शिवयोगी भेटला. हा तुझाच पुत्र आहे. चित्रगंध राजा हे सांगत असताना राणी सुमिती दाराचा पडदा दूर करून त्या महलात आली. तसा चित्रगंध राजा बाहेर निघून गेला. हे ऐकून ब्रजभाऊला आता फार पश्चाताप झाला होता. खाली मान घालून तो मूकपणाने गुपचूप अश्रू गाळीत होता. मागचे सारे दुःख आठवून सुमिती राणीला आता रडू आवरत नव्हते. नंतर राजा ब्रजभाऊ तिला म्हणाला, देवी, तुझा मी फार मोठा अपराधी आहे. अशी सुंदर रत्ने मी मूर्खाने अविचाराने फेकून दिली. माझ्यासारख्या अन्यायी या पृथ्वीवर दुसरा कोणी नसेल. हा राजा तोच की त्याने आपल्या राणीला आणि आपल्या मुलाला त्यांच्या अंगावर फोडे आणि पू आलेली होती तर त्यांना घराबाहेर काढून दिलेली होती. भद्रायूच्या कथामध्ये मी सांगितलेलं आहे. आता भद्रायूच्या लग्नाच्या कथामध्ये ज्या पित्याने आपल्या बायकोला आणि मुलाला बाहेर काढून दिलेले होते तर त्याला आता खूप पश्चाताप होत होता की कारण आपला मुलगा एवढा शूर आणि वीर आहे, कारण तो साक्षात शिव त्या मुलाला भेटलेला होता, ज्याच्यावर शिवाचा आशीर्वाद राहतो त्याला कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. हे त्रिवार सत्य आहे. तर त्या राणीला शिवजी स्वतः प्रसन्न होऊन सर्व मृत्युंजय मंत्र देऊन गेलेला होता, म्हणून तो भद्रायूवर एवढा शिवयोग्याचा आशीर्वाद होता. तर साक्षात तिथे त्याचा पिता त्याला भेटण्यासाठी आला आणि आलिंगन दिले, पण त्याला माहिती नव्हतं की तुझे माता पिता कोण आहे, पण त्याला असं माहीत नव्हतं की हाच माझा पिता आहे.
हे ऐकून त्याला खूप खूप पश्चाताप होता की हा आपलाच मुलगा, एवढी अशी सुंदर रत्ने मी मूर्खाने अविचाराने फेकून दिली होती, घराबाहेर काढून दिली होती. माझ्यासारखा अन्यायी या पृथ्वीवर दुसरी कोणी नसेल. सुमिती राणी, खरोखर तू धन्य आहेस. मी मात्र अभागी, मला पुत्र नव्हता, माझे राज्य हिरावून गेले होते, पण तू मात्र मला पुत्रासहित राज्य the less. मला क्षमा कर, मागचे सर्व अपराध पोटात घाल आणि सर्व विसरून जा राणी. सुमिती म्हणाली, नाथ, तुम्ही माझे नाथ आहात, सर्व काही आहात. सर्व काहीही नसून आज सर्व शिवकृपेचा महिमा आहे. शिव मला प्रसन्न झाला. शिवाच्या कृपेने, शिवाच्या प्रसादाने मला हे सर्व काही प्राप्त झाले आणि आपल्या मुलाला एवढी बुद्धी प्राप्त झाली आहे शिव आशीर्वादाने. आम्हाला शिवयोगाने आशीर्वाद दिला म्हणून काही हे सर्व घडले. ज्याच्यावर शिवाचा आशीर्वाद राहतो त्याला सर्व काही चांगले घडते त्याच्याबरोबर. तेवढ्यात भद्रायू तेथे महालामध्ये आला. त्याने आपल्या पित्याला नमस्कार केला. जणू शंकर आणि षडानन एकमेकांना भेटले असे भेट वाटत होती. मग राजाने पुत्राला आणि कीर्तिमालिनीला आपल्या अंकावर बसून घेतले. भद्रायूने आपल्या पित्याला पद्माकर राजा सुनयू कुमार यांची ओळख करून दिली. मग मोठ्या थाट्यामाटाने भद्रायूचा लग्न सोहळा पार पडला. चित्रगंधाने आपल्याकडील हजारो हत्ती, हजारो घोडे, हजारो दासदासी, रत्ने, अलंकार अनेक पोती भरून अपार धनसंपदा आंदन म्हणून भद्रायूला दिले. सर्व सोहळा पार पडल्यावर मग सोहळा मोठ्या आनंदाने व्रजभाऊ आपल्या राणीसह लवाजमा घेऊन आपल्या नगराला आला. व्रजभाऊ, राणी सुमिती आणि भद्रायू सर्वजण आता फार आनंदात होते. आनंद प्रित्यर्थ सर्व शत्रूंची बंदिवासातून मुक्तता केली. त्यांना कारोबार घेऊन आपल्या दारास दरबारात हजर राहण्याची आज्ञा दिली. व्रजभाऊ राजाने सुमितीला पटराणीचे पद पुन्हा दिले. आता तिचा सल्ला घेऊन राजा आपल्या राज्याचा कारभार करू लागला. भद्रायूसारखा अत्यंत सुंदर, शूर, वीर, नम्र, मातापित्यांच्या आज्ञेत सतत राहणारा पुत्र मिळायला जन्मोजन्मांनी शंकराची मनापासून भक्ती करायला हवी. ज्याला खूप काही पुत्र जो मातापित्याची सेवा करतो त्याचे काही जन्मी खूप काही जन्माचे शंकराचे पुण्य जमा असते, तर तोच मुलगा आपल्या मातापित्याची सेवा करतो. सहजासहजी कोणाच्या भाग्यात मातापित्याची सेवा करणे राहत नाही. जो मुलगा खूप भाग्यवान आहे तर त्यालाच मातापित्याची सेवा करायला मिळतो. जे मुलं आपल्या मातापित्याची, म्हातारे आई वडिलांची सेवा करतात ते साक्षात जणू कैलासावर शिवपार्वतीची सेवा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. आताचे मुलं आई वडिलांना उलट सुलट बोलतात, तर ते न बोलता आपल्या म्हातारे आई वडिलांची कदर करा, त्यांची जाणीव करा की त्यांनी आपल्याला लहानाचे मोठे कसे केलेले आहे, त्यांनी कोणत्या प्रकारे आपल्याचा सांभाळ केलेला आहे आणि त्यांचे जीव जाळून त्यांनी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, त्यांनी त्यांची स्वतःची खुशी जाळली आणि आपल्याला खुशी पदरात दिली. हे मुलांनी लक्षात ठेवून आपल्या म्हातारे आई वडिलांची सेवा करावी. जो आई वडिलांची सेवा करतो त्याला शिवलोकाची प्राप्ती होते, त्याला यमयातना होत नाही, नरक यातना होत नाही, यमदूत त्या मुलांना हात लावत नाही. तो मुलगा खूप भाग्यवान राहतो की तो आपल्या मातापित्यांची सेवा करतो. मातापिता कितीही मुलाला बोलू दे, ओरडू दे, संताप करू दे, पण मुलांनी तरीही आपल्या मातापित्याची सेवा करायलाच हवी, असे या शिवयोग्याने स्वतः, या शंकराने स्वतः सांगितलेले आहे. तर जो शंकराची मनापासून भक्ती करतो त्याच्या जन्मी खूप काही जन्माचे पुण्य असतं आणि जो पुत्र आपल्या मातापित्याची सेवा करतो तो पुत्र पण खूप भाग्यवान असतो. अत्यंत पतिव्रता, सुंदर स्त्री, भाग्यवान, हुशार आणि नम्र असा पुत्र आणि सर्वज्ञ असणारा गुरु, पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे पुत्र, पत्नी, सर्व काही आईवडील हे पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे मिळते. थोडे दिवसांनी भद्रायूला आपल्या जागी गादीवर बसवून राजा ब्रजबाहू सुमती राणीसह वानप्रस्थाश्रम स्वीकार करून केदारनाथाच्या परिसरात तप करायला निघून गेले. भद्रायूने आनंदाने आणि सुखासमाधाने खूप वर्ष राज्य केली. शुभ आराधना करून कधीही सोडली नाही. आपल्या गुरुचा उपदेश तंतोतंती कायम आपल्या आचरणात आणला. असा गुरु आणि असा शिष्य दोघंही धन्य होत. पुढे काय झाले ते नीट लक्ष देऊन ऐका. एक दिवस भद्रायू राजा आपली राणी कीर्तिमालीसह एका वनात वनविहारासाठी गेले होते. वनात फिरता फिरता एक सुंदर जागा पाहून राजाने तेथे रथ थांबवला. त्या जागेत वृक्षाची अतिशय दाटी झाली होती. वृक्षाच्या खाली छायेत बसलेल्या आकाशातला सूर्य दिसत नव्हता, एवढी दाट झाडी होती. नारळी, केळी, पोकळी, चंदन, अशोक, कांचन, अंजन, आंबे, जांभळी, वड, पिंपळ, लिंब, डाळी, अंजीर अशी अनेक फुलाबहारांनी फुललेली होती. सगळीकडे फुलांचा सुवास दरवळत होता. वृक्षांना बिलगून हिरवागार लता वरवर चढत होत्या. जायफळ, द्राक्ष वेली लागलेल्या फळाभाराने लवून आनंदाने डोलत होत्या. सर्वत्र मोर नाचत होते. झाडाच्या फांद्यांवर अनेक पक्षी गुंजन करीत होते. समोर अतिशय रम्य असे सरोवर होते. त्यात बदके, मासे, राजहंस पोहत होते. तसेच सुंदर अशी कमळाची अनेक फुलं दिमाखात डोलत होती. या फुलांच्या भोवती भुंग्याच्या थवेच्या थवे गुंजराव करीत होते. अशा रम्य वातावरणात आपल्या लाडक्या राणीसह आनंदाने विहार करीत असताना भद्रायूने एकदम भीतीने कोणीतरी मदतीसाठी हाक मारीत आहे असा आवाज ऐकला. त्या बाजूला लक्ष देऊन भद्रायू नीट निरखून पाहत होता. एक स्त्री आणि एक पुरुष असे दोघे वर हात करून मोठमोठ्याने हाक मारत त्या दिशेने पळत येत होते. त्यामागे एक भयंकर वाघ लागला. तो पुरुष भराभर पळत आला आणि त्या भद्रायूला म्हणाला, राजा, माझी अत्यंत आवडती पतिव्रता अतिशय नाजूक स्त्री मागे राहिली आहे. तिला कृपा करून वाचव. भद्रायूने ताबडतोब आपल्या धनुष्याला बाण लावून त्वरेने वाघावर सोडला. पण तत्पूर्वीच वाघरूपी काळाने त्या स्त्रीला झडप घालून पकडले. भद्रायूने वाघाला एकामागे एक असे अनेक बाण मारले, पण त्या बाणाकडे अजिबात लक्ष न देता समोरचा डोंगर ओलांडून तो वाघ स्त्रीला आपल्या पाठीवर टाकून फार फार दूर पळून गेला. तो ब्राह्मण पुरुष हे पाहून ढसाढसा रडू लागला, शोक करू लागला. मग तो ब्राह्मण भद्रायूची अत्यंत निर्भत्सना करू लागला. हे राजा, तुझी सगळी शस्त्रे फुकट आहे. तुझ्या गुरुने तुला दिव्य तलवार अशी दिली आहे, तिच्यात आता काहीच अर्थ नाही. तुला 12,000 नागाचे बळ मिळाले आहे, ते सर्व फुकट आहे, पण ते खोटे असावे. आपल्या शरणागताला जो वाचू शकत नाही त्याची कसली उत्तमात्तम अशी शस्त्रे विद्या काय कामाची. माझी सुकुमार पत्नी आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर वाघाने घेऊन गेला. तिच्याशिवाय असलेले घर म्हणजे मला आता अरण्यासारखे वाटत आहे. मी आता काय करू राजा? तुला पाहताच माझ्या स्त्रीने आक्रोश करून तुला हाक मारली होती की पतिदेवा पहा, वाघाचे भक्षण झाले आहे, मी मला त्याच्यापासून वाचवावं असे ती मला म्हणत होती. मी तुला शरण आलो होतो तिला वाचवण्यासाठी, पण तू राजा काहीच केले नाही. माझी सुकुमार प्राणप्रिय पत्नी मरण पावली. जेथे सज्जन लोक राहत नाही तो आश्रम किंवा गाव असला किंवा नसला काय दोन्ही सारखे आहे.
जो वक्ता किंवा श्रोता शिवकीर्तनात मनापासून दंग होत नाही तो फुकट आहे. शंकराला न भजणारा, ब्राह्मणांचे रक्षण न करणारा धनवान माणूस व्यर्थ होय असे शास्त्रात सांगितले आहे. पतिव्रते न पाळणाऱ्या स्त्रीचा धिक्कार करावासा वाटतो. आपल्या आईवडिलांना छळणारा पुत्र म्हणजे पृथ्वीला नुसता भार असतो. आपल्या गुरुवर श्रद्धा न ठेवणारा किंवा गुरुचे श्रेष्ठत्व दुसऱ्यांना न सांगता आपलीच टिमकी वाजवणारा शिष्य जगाला काय मेला काय दोन्ही सारखेच आहे. त्याचप्रमाणे शरणागताला संकटातून न सोडवणारा राजाही व्यर्थ असतो. राजा, तू सुद्धा तसाच आहेस रे. अशा तऱ्हेने केलेला ब्राह्मणाचा शोक ऐकून भद्रायूला मनातून फार वाईट वाटले. तो दुःखी अंतःकरणातून ब्राह्मणाला म्हणाला, हे विप्रा, तू मागशील ते सर्व मी तुला लगेच द्यायला तयार आहे. तू दुसरे लग्न करून सुखी हो. हवे असेल ते माझे राज्यसुद्धा मी तुला देतो. विप्र खेदाने म्हणाले, राजा, अरे दुसरे लग्न करून काय पहिली पत्नी पुन्हा मिळेल का? आणि ज्याला पत्नी नाही त्याला धनाचा काय उपयोग? मूर्खाला वाचण्यासाठी ग्रंथ द्यावेत, तरुणाला संन्यास द्यावा, वृद्धाचा विवाह करावा, तहान लागलेल्या व्यक्तीला पाण्याऐवजी तूप पाजावे, भुकेने व्याकुळ झालेल्या जेवायला न देता त्याची केवळ गंध अक्षताने वाहून पूजा करावी, चिंतेने अत्यंत ग्रस्त झालेल्या आनंददिशाने नित्य गायन करावे. त्याप्रमाणे माझी स्त्री वाघाने मारल्यानंतर तू मला तुझे राज्य आणि धन देतो आहेस. आता मला त्याचा काही उपयोग नाही. मला तू माझी पहिलीच पत्नी पुन्हा आणून दे. आणि माझ्या पहिली पत्नीने तुला वाचवण्यासाठी प्रार्थना केली होती, पण तुझा धिक्कार आहे हे राजा, तू माझी पहिली पत्नी वाचवू शकला नाही. तुझ्या डोळ्यादेखत समज वाघ माझ्या पत्नीला खाऊन गेला. विप्रा, तुझी पत्नी मी तुला परत आणून देऊ शकत नाही, त्याबद्दल मला क्षमा कर. पण माझी प्रिय आणि पतिव्रता पत्नी ही कीर्तिमालिनी मी तुला देतो, तिचा तू स्वीकार कर. भद्रायू म्हणाला, माझी ही कीर्तिमालिनी पत्नी मी तुला देतो असे त्याला सांगितले. खरे तर तो ब्राह्मण भद्रायूची परीक्षा पाहत होता. तो म्हणाला, राजा, मी केलेले माझे तप मेरू पर्वताहून फार मोठे आहे. सागरात एवढे ढेकूळ पडले तर सागराला काय होणार आहे? मी अशा लहान पापाला घाबरत नाही. तुझी स्त्री कीर्तिमालिनी मला दे, मी तिला स्वीकारतो. भद्रायूने ठरवले की आता कीर्तिमालिनीचे दान करावे आणि आपल्या अपयशाचे प्रायश्चित करून स्वतः अग्नीमध्ये भक्षण करावे आणि स्वतःचे जीवन संपवून टाकायचे असे भद्रायूने ठरवले. नंतर विप्रापुढे संकल्प करून राजाने कीर्तिमालिनीचे दान त्याला केले. त्याबरोबर तो ब्राह्मण तेथे गुप्त झाला. मग राजाने अग्नी पेटवला, स्नान केले, गळ्यात बाहूत, जटात रुद्राक्ष घातले आणि अंगाला भस्म फासले. तोंडाने शिवमंत्राचा जप केला. डोळ्यासमोर गुरुचरण आठवून राजाने अग्निभोवती 3 प्रदक्षिणा घातल्या आणि हे शंकरा, हे विश्वव्यापका, आता मला लवकर तुझ्या चरणाशी ने असे म्हणून त्याने अग्नीत उडी घेतली. त्याबरोबर त्या अग्नीचा ज्वालातून शंकर पार्वती बाहेर आले. भद्रायूला प्रेमाने हृदयाशी धरून शंकर म्हणाले, भक्ता, काय हवे ते माग. तुझ्या अतिशय उत्कट अशा भक्तीमुळे मी प्रकट झालो आहे. शंकरापुढे अतिनम्रतेने हात जोडून देवाधिदेव ब्राह्मणाची स्त्री परत आणून द्या, मला दुसरे काही नको असे भद्रायू शिवाला म्हणाले. त्याबरोबर हसत हसत शंकर म्हणाले, अरे वेड्या, मीच तो मगाचा ब्राह्मण झालो होतो. वाघ होऊन मीच भवानीला घेऊन आलो होतो. तुझे सत्व बघण्यासाठी मी तुझी परीक्षा घेण्यासाठी इथे आलो होतो. ही घे तुझी कीर्तिमालिनी, तुला परत देतो आणि मग तुला काय हवे आहे ते सुद्धा माग. हे शंकरा, माझा पिता ब्रजभाऊ, माझी सुमती रक्षण करता पद्माकर राजा, या सर्वांना तुझ्या पायापाशी जागा दे.
भद्रायूने दोनपणे शंकराला विनवीत म्हणाला, तथास्तु, आता तू माग. कीर्तिमालिनी शंकर कीर्तिमालिनीकडे पाहून म्हणाले, माझी माता सीमंतिनी, पिता चित्रगंधा नेहमी तुझ्याजवळ राहो. तिने सुद्धा नम्रतेने हात जोडून शंकराला विनवले, तथास्तु, तुम्ही जे मला मागितले ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. माझा जीव तुमच्यासारख्या भक्तात नेहमी गुंतलेला असतो. जे माझी भक्ती करतात, जे माझी भक्ती करतात. माझी माता सीमंतिनी, पिता चित्रगंध नेहमी तुझ्याजवळ राहो. तिने सुद्धा नम्रतेने हात जोडून शंकराला विनवले, तथास्तु, तुम्ही जे मला मागितले ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. माझा जीव तुमच्यासारख्या भक्तात नेहमी गुंतलेला असतो. जे शिवाची भक्ती करतात, जे भवानीची भक्ती करतात, जे शिव मंदिरात रोज जातात, त्यांच्या भक्तांच्या मी सर्व इच्छा कामना पूर्ण करतो. एवढे बोलून हर भवानी अदृश्य झाली. शंकराला मनोभावे वंदन करून नंतर भद्रायू आणि त्याची प्रिय पत्नी कीर्तिमालिनी आपल्या नगरात परत आले. पुढे भद्रायूने हरिश्चंद्र राजासारखे अतिशय नीतीने राज्य केले. 10,000 वर्षानंतर दिव्य विमान त्याला पृथ्वीवरून नेण्यासाठी आले आणि मग सर्वांना शंकरांनी आपल्या स्वरूपात विलीन केले. असे भद्रायूचे हे आख्यान ऐकणाऱ्याला, सांगणाऱ्याला, कोणाला शेअर करणाऱ्याला, वाचणाऱ्याला त्या व्यक्तीचे आयुष्य वाढते, त्यांचे कल्याण होते, धनधान्याचा साठा भरपूर प्रमाणात राहतो. शिव कैलासाला एक फेरी मारल्याचे त्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. 12 ज्योतिर्लिंगामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. चारी धाम यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. हा अध्याय साक्षात शिव आहे. भद्रायूची कथा, भद्रायूच्या लग्नाची कथा, या दोघी अध्याय साक्षात शिव आहे. या अध्याय श्रवण केला म्हणजे साक्षात शिवाला तुम्ही फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. हा अध्याय पाठांतर करून जे सारखा मनामध्ये ध्यास करतात त्यांना सारखा विजय प्राप्त होतो, धनधान्य प्राप्त होते. भद्रायू आख्यानाची ही बिल्वपत्रे श्रीधराने शंकराला सांगितली, भक्तिभावाने वाहिलेली आहेत. हे आख्यान म्हणजे साक्षात कैलास पर्वत आहे. हे आख्यान म्हणजे साक्षात शिव आणि पार्वती आहे. यांची पारायण करून प्रदक्षिणेचे महापुण्य सर्वांनी मिळवावे असे श्रीधर कवी सांगतात. तर मित्रांनो, अशी ही भद्रायूच्या लग्नाची कथा होती. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. पुढची कथा वामदेवाची कथा आहे. तर ही वामदेवाची कथा साक्षात शिव आहे आणि भस्माचे महात्म्य आहे. तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar कथा हे सुद्धा माझंच चॅनल आहे. तर दोघी चॅनलांना तुम्ही सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. जय श्री महाकाल करायला विसरू नका. जय श्री महाकाल.